नमस्कार, DnyansetuMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारताविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारताचे क्षेत्रफळ किती आहे? उत्तर 32,87,263 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? उत्तर 7वा. जगाच्या एकूण भूभागापैकी भारताने किती टक्के भूभाग व्यापला आहे? उत्तर 2.4%. भारताची उत्तर दक्षिण लांबी किती आहे? उत्तर 3214 किलोमीटर. भारताची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? उत्तर 2933 किलोमीटर. भारताची एकूण भूसीमा किती आहे? उत्तर 15,200 किलोमीटर. भारताची सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? उत्तर बांगलादेश. भारताची सर्वात कमी भूसीमा कोणत्या देशाला लागून आहे? उत्तर अफगाणिस्तान. भारतीय किनारपट्टीची लांबी किती आहे? उत्तर 7517 किलोमीटर. भारत मुख्य भूमी 6100 किलोमीटर, बेट 1417 किलोमीटर. भारतातील किती राज्यांना समुद्रकिनारा लाभला आहे? उत्तर 9. गुजरात, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र, केरळ, ओरिसा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, गोवा. भारतातील कोणत्या राज्यांच्या सीमा कुठल्याही देशाला लागत नाही? उत्तर हरियाणा, मध्य प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, झारखंड. भारतातील कोणकोणत्या राज्यातून कर्कवृत्त जाते? उत्तर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, मिझोरम, त्रिपुरा. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर राजस्थान. क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? उत्तर गोवा. भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते? उत्तर उत्तर प्रदेश. भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? उत्तर सिक्कीम. भारताची प्रमाणवेळ कोणत्या रेखावृत्तावर निश्चित केली गेली आहे? उत्तर 82 डिग्री 30 पूर्व. भारतीय प्रमाणवेळ आणि ग्रीनविच प्रमाणवेळ यांच्यात किती अंतर आहे? +5.30.
गुरु शिखर कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? उत्तर अरवली. भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? उत्तर कांचनगंगा. भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? उत्तर जोग धबधबा. तिलैया धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर बाराकर नदी. यमुना आणि गंगा नदीचा संगम कुठे होतो? उत्तर प्रयागराज, अलाहाबाद. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर मानस सरोवर, तिबेट. ब्रह्मपुत्रा नदी भारतात कुठल्या प्रदेशातून प्रवेश करते? उत्तर अरुणाचल प्रदेश. गुवाहाटी शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? उत्तर ब्रह्मपुत्रा. दक्षिण गंगा म्हणून कुठली नदी प्रसिद्ध आहे? उत्तर तुंगभद्रा. नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? उत्तर अमरकंटक, मध्य प्रदेश. श्रीशैलम जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला आहे? उत्तर कृष्णा नदी. पालघाट कोणत्या राज्यांना जोडतो? उत्तर केरळ आणि तामिळनाडू. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.